शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण सुधाकर व्हरायटीमध्ये शेवटच्या टप्प्यात हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू आहे आणि याच्यानंतर तुमचा जवळजवळ मार्च, एप्रिल आणि मे, आपण जून सर सर्वसाधारणपणे या तीन महिन्यामध्ये आपण खोडकिडाच्या बद्दलचा आपण आज या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारणा केली की आपण खोडकिडासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या खोडामध्ये जे आपण स्टोरेज म्हणतो ते चांगल्या पद्धतीचं असतं, अशा वेळेस तुमच्याकडे खोडकिडाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. आता याच्यावरती आपण उपाययोजना करत असताना आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो. तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा मला.
माझं नाव संदीप परशुराम क्षीरसागर, राहणार शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट पंच्याऐंशी तीस शून्य नऊ.
द्राक्ष प्लॉट किती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे दहा एकर द्राक्षाची बाग आहे.
बरं, आपण आता बुकिंग केलेलं होतं,
हो, सगळ्या बुकिंग तुमच्याकडे केलेल्या होत्या आणि आता त्या नियो त्या नियोजनात मला एकदम चांगलं म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळाला.
आपण जे नियोजन केलं काय,
आणि या प्लॉटमध्ये फार मोठी अडचण होती, पाणी समस्या, म्हणजे पाणी कवर न होणे. मग सरांनी मला डबल इनलाईनचे सजेशन केलं आणि त्यामुळे मला निश्चित चांगला फायदा झाला. आज मी जुना ड्रीप काढून हे सगळं दोन लाईन टाकलेलं आहे, जमिनीवरतीच टाकलं आहे आणि त्यामुळे मला निश्चित चांगला फायदा झाला.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपल्याला पाणी नियोजनापासून ते पूर्ण सर्व नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. आता कामकाज करताना आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की खोडकीड. आता खोडकीड आपले व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे बाकी?
आमच्याकडे सुधाकर आहे, दनाका सीडलेस आहे आणि क्रिम्सन आहे.
बरं, तुमच्याकडे गारांचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे.
हो हो, खूप मोठा प्रादुर्भाव. आमच्याकडे गारा पण झाल्या होत्या. त्या गारांच्या ह्याच्यामधून सुद्धा या अशा पद्धतीनं माल आम्ही म्हणजे माल बचावला. गारा झाल्यानंतर आमचे म्हणजे मानसिकता पूर्ण खचलेली होती, पण सरांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि आमचे बाग परत पूर्वस्थितीत आणले.
आज बरेच प्लॉट बुकिंग आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्यासारखं योग्य कामकाज केलं त्या प्रत्येक शेतकऱ्याचा माल सुद्धा आज चांगला झालेला आहे, समाधानी शेतकरी, बरोबर.
हो हो, निश्चित. हो.
आणि बुकिंग अजून वाढत आहे, इथं बरेचसे शेतकरी अजून बुकिंग पण करताय, बरेचसे ऑफिसला पण कॉल जात आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही प्लॉट नक्की बुकिंग करा, पण बुकिंग करत असताना जर आपल्याकडून पूर्ण कामकाज व्यवस्थित होत असेल, आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप होत असेल आणि व्यवस्थित पद्धतीने आपण जशी काळजी घेतो त्या पद्धतीने तुम्हाला दिलेलं नियोजन जर पूर्ण होत असेल तरच आपण प्लॉट बुकिंग करा.
विनाकारण कारण नसताना प्लॉट बुकिंग करू नका. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले होते, आपण त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा नियोजन परत करून देणार या वर्षी पण. पण हीच गोष्ट लक्षात घ्या की आता इथून पुढे कामकाज करत असताना आपल्याला एक एक अडचणी कमी करायची आहे. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक एक अडचणींविषयी चर्चा करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला खोडकिडाविषयी चर्चा करायची आहे. आता आज खोडकिडाचा नियोजन करत असताना तुम्हाला एप्रिल महिना, मे महिना आणि जून महिना या तीन महिन्यामध्ये आपण काय काळजी घेऊ शकतो. आता ज्या ठिकाणी खोडकिडाचा प्रादुर्भाव दिसत असेल त्या झाडांना आपण कुठेतरी खुणा करून ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण त्याचं जे खोडकीड आहे ते खोडकीड आपल्याला काढून घेणं गरजेचं आहे. सकाळच्या वेळेला ते वरती आलेलं असतं, ज्या ठिकाणी तुमचं होल असेल, ज्या ठिकाणी तुमचा भुसा बाहेर निघतो अशा ठिकाणी ते वरती आलेलं असतं, त्या ठिकाणी आपण चिमट्यानी वगैरे ते काढून घेणं गरजेचं आहे. आता ते काढून घेतल्यानंतर किंवा आपण अजून एक त्याच्यावरती प्रयोग करू शकतो की कुठलाही गॅस पॉइझन जे आपण घेतो त्याच्यामध्ये तुमचं नुवान असेल किंवा नुवाक्स येतं, याचा तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यामध्ये इंजेक्शनद्वारे ते त्या होलमध्ये ते सोडून घ्या. त्याच्यावरती तुम्ही एक तर चिखल लावून घ्या किंवा कापसाचा बोळा त्यांनी पॅक करून घ्या, जेणेकरून आतमध्ये गॅस पॉइझन तयार होऊन त्या खोडकिडाचा नायनाट त्या ठिकाणी होईल. हा एक मुद्दा. त्यानंतर आपण त्याच्यासाठी ज्या पूर्वयोजना म्हणतो आपण ते नियोजन कसं केलं पाहिजे की ज्यावेळेस तुमचा एप्रिल महिना येतो, मे महिना आणि जून महिना म्हणजे मृग नक्षत्राची जी सुरुवात असते त्यावेळेस आपल्याकडे त्या भुंग्यांचा प्रादुर्भाव होतो की जे खोडकिडाचे अंडी त्या ठिकाणी घातले जातात त्या खोडकिडाचा जे अंडे घालतात ते किडे आपल्याला त्या ठिकाणी नको आहे. आपण जे मृग म्हणतो तो मृगच आपल्याकडे यायला नको, तो जर आला तर द्राक्ष बागेमध्ये नक्कीच तुम्हाला खोडकिडाचा प्रादुर्भाव दिसून येईल. मग अशा वेळेस आपण याच्यासाठी उपाययोजना करताना ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल त्या शेतकऱ्यांनी लाईट ट्रॅप लावून घेण्याची काळजी करा. तुम्ही एक एकरसाठी सर्वसाधारणपणे दोन लाईट ट्रॅपचे जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. दुसरी गोष्ट, जर आपल्याकडून हे शक्य होत नसेल तर आपण एक सर्वसाधारणपणे सत तुमचे साठ वॅटचे असतील किंवा ऐंशी वॅटचे असतील, हे लाईट आपण एका प्लॉटमध्ये एक एकरमध्ये कमीत कमी तीन ते चार ठिकाणी आपण ते लाईट लावून घेणं गरजेचे आहे. ते लाईट लावल्यानंतर रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी कीटकनाशकचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी आतमध्ये किंवा त्या लाईटच्या खाली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता ते पाणी ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये ठेवतो किंवा तुम्ही रिजंटचं औषध असेल किंवा नुवांचं असेल या पद्धतीचं कीटकनाशकचं जर तुम्ही पाणी जर त्याच्या खाली ठेवलं तर किडे ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या लाईटकडे अट्रॅक्ट होऊन तुमचा त्याचा प्रादुर्भाव कमी होईल. आता या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं, कामकाज केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता खोडकीड आपल्याला खूप म्हणजे इथून पुढे येणाऱ्या अडचणींमध्ये महत्त्वाची अडचण ती खोडकिडाची राहणार आहे. आता हे नियोजन करत असताना आपण त्याला ड्रिंचिंग करतो, आळवण्या करतो. आता ज्या ठिकाणी आपण स्लेअरप्रोच्या आळवण्या केलेल्या असतात, डेंटासूचे केलेल्या असतात, परंतु ज्या ठिकाणी तुमची मुळी ॲक्टिव्ह असेल, ज्यावेळेस तुमची पांढरी मुळी चालू असेल त्याच वेळेस त्याची आळवणी करा किंवा ड्रिंचिंग करा. जर तुम्ही कोणत्याही वेळेला ड्रिंचिंग केली आणि झाडांनी अपटेक केला नाही तर त्याचे रिझल्ट तुम्हाला त्या पद्धतीत येणार नाही. त्याच्यासाठी आपण त्याचं नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता एक्सपोर्टची हार्वेस्टिंग चालू आहे, काय रेटने दिला?
हा पंच्याहत्तर रुपयांनी.
बरं, आणि रेट काय मिळाले? रेट झाले आपलं डिटेक्शन किती आले?
तीन डिटेक्शन.
तीन डिटेक्शन आले.
आज जर बघितलं तर सर्वसाधारणपणे नव्वद पंच्याण्णव टक्के हार्वेस्टिंग आपली होऊन जाते, बरोबर आहे.
हो हो
आणि आपल्याला पूर्ण प्लॉटचं या वर्षी जे नियोजन केलं याच्यापेक्षा अजून आपल्याला पुढच्या वर्षी सुधारणा करता येईल आणि त्याच पद्धतीने आपल्याला नियोजन अजून वाढवायचे, बरोबर.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो काय काय शेतकऱ्यांना काही सांगू शकता का,
नाही, निश्चित मी अ, सरांचं मार्गदर्शन सगळ्यांनी वापरावं, म्हणजे घ्यावं आणि त्यांच्या पद्धतीने केल्यास निश्चित फायदा होईल असं मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
खर्चाचं काय वाढलं?
खूप कमी खर्चात कन्सल्टन्सी यांची, म्हणजे कन्सल्टन्सी मी आजपर्यंत बरीच बघितली, पण त्यामध्ये अ, खर्चाचा आकडेवारी खूप म- मोठी आहे. आज शेतकऱ्याला खर्च परवडना म्हणजे परवडणारा नाही आहे आणि त्यांच्या हिशोब बाकीच्या इतर कन्सल्टंटांच्या हिशोबामध्ये यांची जी अ, जो खर्च आहे तो फार अल्प प्रमाणात आहे आणि शेतकऱ्याला परवडणारा असा आहे.
आज जर बघितलं तर पूर्ण माल या ठिकाणी जर बघितला पूर्ण क्रंची माल आहे, म्हणजे तुम्ही कुठलाही मनी आज तोडायचा जरी विचार केला कोणत्याही एकदम बेरी अटॅचमेंट चांगली आहे, तुम्हाला कुठलीही अडचणच नाही आहे.
पूर्ण बेरी अटॅचमेंट चांगली आहे.
म्हणजे कोणत्याही मण्याला शुगरची सुद्धा अडचण त्या ठिकाणी नाही.
नाही नाही
तुम्ही कोणताही बंच उचलला तरी तुम्ही एका मण्यावरती बंच उचलू शकता, बरोबर आहे.
हो हो
आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, शेतकरी सांगतात आम्ही पण सांगतो की कामकाज करताना आपल्याला कुठंतरी कमी खर्चात चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी झालं पाहिजे, नियोजन आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला नफा त्या ठिकाणी झाला पाहिजे. आज आपलं सर्वसाधारणपणे दहा बारा टन जरी एकरी माल गेला तरीही आपल्याला, म्हणजे मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो तुमचा दोन लाख खर्च होत असेल तर आपला आठ लाख तरी त्याच्यातून उत्पन्न झालं पाहिजे, जेणेकरून खर्च जाऊन आपलं वार्षिक उत्पन्न वार्षिक उत्पन्नात तेवढी भर आपल्याला व्हायला पाहिजे.
निश्चित.
तर काय करा शेतकरी मित्रांनो, प्लॉट बुकिंग करण्यापूर्वी हा नक्की विचार करा की आपण प्लॉट बुकिंग करतोय, कामकाज आपल्याला व्यवस्थित करायचंय, नियोजनबद्ध कामकाज करायचंय, पाणी नियोजन आपल्याला महत्त्वाचं करायचंय. प्रत्येक प्लॉटमध्ये प्रत्येक सॉईलनुसार आपण त्या ठिकाणी नियोजन करून देतोय. तुम्हाला ज्या ठिकाणी इनलाईनची गरज असेल तिथे इनलाईन टाकलंच पाहिजे. ज्या ठिकाणी तुमचं पाणी पसरतच नाही त्या ठिकाणी नक्कीच इनलाईन लागेल, परंतु ज्या ठिकाणी पाणी पसरतं व्यवस्थित रूट डेव्हलप होते अशा ठिकाणी तुम्हाला आहे त्या ड्रिपवरती सुद्धा कामकाज करता येतं. आता याच पद्धतीचं नियोजन तुम्हाला एप्रिल छाटणीचे तुम्हाला व्हिडिओची सिरीज तुमच्यापर्यंत नक्की येणार आहे. तुम्हाला प्रत्येक व्हरायटी वाईज आपण वेगळी वेगळी सिरीज प्रत्येक व्हिडिओची देणार आहे तुम्हाला, आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ बघून जर नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच प्रत्येक व्हरायटीमध्ये चांगलं कामकाज त्या ठिकाणी करता येईल. आता या वर्षी आपल्याला प्लॉट बुकिंग करायची, बरोबर.
हो हो
आता क्रिम्सनची पण आपण रिकॉर्ड घेतलंय ना, बरं.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ असतील, नवनवीन चांगली माहिती असेल, ही माहिती आपल्यापर्यंत नक्की पोहोचते. परंतु काय करा शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.